प्रतिवर्षीप्रमाणे धुळोबाच्या नावानं चांगभलंच्या गजरात श्री धुळोबा देवाची यात्रा भक्तिमय वातावरणात संपन्न. विविध भागातून भक्तगणांचे यात्रेसाठी आगमन. या यात्रेतील प्रसिद्ध अशी भाकणूकची परंपरा अविरत राहणार. आणि चला तर पाहूया आपण सतर्क न्यूजने घेतलेला याचा हा स्पेशल रिपोर्ट.
आपण पाहता इथं चांगभलंचा गजर होत आहे. अतिशय गर्दी राहिली आहे. भाविकांची अगदी रांग लागलेली आपण पाहत आहात आणि याचा संपूर्ण चित्र आपण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया. आपण इथं पाहू शकता, इथं देवाची इथं पालखी दिसते. इथं हे बाबा भंडारा लावत आहेत. प्रत्येक जण इथं आपण पाहताय की येणारा भाविक इथं लीन होतोय. किती वर्ष झालं काम करताय?
हे आम्ही कायमच आहे पहिल्यापासून.
काय वाटतंय तुम्हाला भंडारा लावताना?
काय वाटतं, आनंद वाटतो.
तुम्ही प्रत्येक वर्षी भंडारे लावायचं काम करता, काय वाटतंय?
हो, मी मानकरी आहे हो, धुळोबाचा.
गेली किती वर्ष झालं?
आमच्या पिढ्यान पिढ्याच आहे, आमच्या चालूच आहे. आमचा थोरला पोरगा जो असतो का नाही, त्याला मानपान आहे पिढ्यान पिढ्या. हा.
काय वाटतं भंडारा लावताना? एवढ्या वर्ष भंडारा लावण्याची सेवा देताय, काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, अगदी समाधान वाटतं आहे. ह्याच्या जीवावर आम्ही मोठा आहे धुळोबाच्या.
मी सातारावरून आलो.
सातारा.
यात्रा चांगली असते, भारी असते सगळी.
गेली किती वर्ष झालं येता इथं धुळेश्वर यात्रेला?
लहानपणापासूनच आमचा कुलदैवतच असल्यामुळे लहानपणापासूनच.
प्रत्येक जण येते, खूप गर्दी आहे गाभाऱ्यामध्ये. प्रत्येक जण परमेश्वरासमोर आपण पाहतोय, धुळेश्वर देवासमोर लीन होताना दिसत आहे. आपलं मागणं मागतायत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भक्तिमय असा भाव आहे. नमस्कार. आणि आत्ता आपण आहोत धुळेश्वर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आहोत आणि इथं ह्या पुजारीन ताई दिसत आहेत. नमस्कार.
नमस्कार. संजीवनी आबा गुरु.
कुलदैवत आहे, वर्षानंतर येतोच आम्ही. वर्षातून दोन दोन वेळा येतोच.
सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अगदी मुंबईवरून सुद्धा इथं हे भक्तगण आलेले दिसत आहेत. आपण पाहू शकता इथं खूप गर्दी झालेली आहे. वन बाय वन अगदी बाहेर सुद्धा रांग वाढतच चालली आहे, गर्दी वाढतीये. आपण पाहू शकता याचं लाईव्ह चित्र आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज.
वाली ही परंपरा चालली आमच्या देवा, आमचा कुलस्वामी इथं आहे. आम्ही आपलं वर्षाला इथे येतो.
तर तुम्ही झांज का वाजवता?
ही ढोल काय तर आमच्या देवाचा आहे आमच्या.
धनगर समाजाचंच आहे. नाही, देवाला आवड हिचीच आहे.
या आम्ही आहोत.
आमच्या कुळस्वामीला ढोल कैताळ्याचीच आवड पहिल्यापासून.
हे आमचा कुलस्वामी आहे आमचा.
कुळस्वामी आमचा, बाकी कशाची आवड नाही.
तुम्ही जे ढोल वाजवता, देवाला जागृत करता आरतीच्या वेळी वगैरे, त्याला ढोल कैताळ म्हटलं जातं का?
अगदी ढोल कैताळा आरती जगताला महत्वाचं.
आरती आमची शिमग्या दिवशी इथे येते.
हा, रामदास पांडुरंग हुबाले हा आमचा धुळेश्वर ओवीकार मंडळचा ग्रुप आहे, खास ओवीसाठी येते ते.
नाव सांगा की तुमचं. गेली किती वर्ष झालं ढोल वाजवताय?
20 वर्ष झाली. 40 वर्ष होऊन गेली सेवा करतो या.
नमस्कार. आणि आता इथं धुळेश्वर देवाच्या यात्रेसाठी विविध भाविकांनी आपली हजेरी लावलेली आहे. इथं माझ्यासोबत आहेत हे सांगवड गावचे तत्कालीन सरपंच. सर, नाव काय तुमचं?
नारायण लक्ष्मी पाटील. की पाऊस किती पडणार, कुठे रोगराई कशी होणार, ते जनावरांची कशी आहे, हे परंपरा चालत आलेलं आहे.
गेली किती वर्षांची तुमची परंपरा, किती वर्ष झाले तुमचे पूर्वज इथं येतात आणि आपणही किती वर्ष झाले येत आहे, काय सांगाल?
आमचे पूर्वज जवळजवळ 300-400 वर्षापूर्वीपासून येतात आणि मी 60 वर्षापासून येतोय. माझा 70 वय आहे.
पहिल्यांदा होळी दिवशी आमच्या हुबालवाडी गावामध्ये पालखीचं कसं नियोजन करायचं ही जी एक बैठक बसते. त्यानंतर होळी दिवशी इथं पालखी येते ह्या गावामध्ये. पालखी आल्यानंतर आज रंगपंचमी दिवशी ह्या देवाची यात्रा असत्या. मग इथं जानाय दानायची सकाळी आरती झाल्यानंतर मग संध्याकाळी जळातली परडी वगैरे होत्या. नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन इथली समाप्ती होत्या.
मला हा प्रश्न पडतो की हा हुबालवाडीचा देव आहे, वाळवा तालुक्यातील इस्लामपूर नाही का तिकडचा, मग इकडं कसं काय वास्तव्य स्थान, मला सुद्धा काही माहिती नाही.
हा कुळस्वामी आहे, कुळस्वामी आहे सर्व हुबाले.
आज आपले संपूर्ण महाराष्ट्रातील सतर्क प्रेक्षक पाहतायत, आपल्या प्रेक्षकांना सुद्धा समजवते की हा हुबालवाडी येथील देव आहे, भयबोरगाव येथील, आणि मग इथं वास्तव्य स्थान कसं आहे त्याचं ते?
हे सगळं इथं पहिली हुबाले कंपनी इथं राहायला होती. आता हुबालवाडी आहेत का नाही, ही सगळी पहिली इथं राहायला होती. इथनं झाल्यानंतर ती बहे गावात आली, वाळवा तालुक्यातल्या बहे गावात. आणि तिथनं पाण्याच्या प्रवाह जास्त होतोय म्हणून वरच्या बाजूला हुबाले सगळी कंपनी राहिल्या म्हणून तिथं हुबालवाडी गाव नाव पडले. आणि त्यांचं पूर्व देवस्थान इथंच आहे म्हणून सगळी लोक इथं येतात.
हा पुरणपोळ्याचा स्वयंपाक इथं होतोय, नैवेद्य केला जातोय तयार, आणि ह्या माऊली माता भगिनी इथं नैवेद्य तयार करताना दिसत आहेत. इथं परडी केली जाते आणि तिथं जाऊन ही त्यासाठी ह्या माता माऊली माता भगिनी इथं पुरणपोळीचा स्वयंपाक करतात. जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया.
समाधान वाटतंय देवाचं करायला. आम्ही वर्षालाच येतो इथं कायम.
हा आमचा कुळस्वामी देव आहे. आम्ही इथं देवासाठी स्वयंपाक म्हणजे त्यांच्या नैवेद्यासाठी करतो. कायमस्वरूपी उन्हाळा पावसाळा त्या झऱ्यात पाणी असतं, तिथं आम्ही परड्या सोडतो. आनंद वाटतो आम्हाला.
सुशीला विलास हुबाले, हुबालवाडी.
आपण जाणून घेऊया सुशीला मावशी आता इथं सुशीला मावशींना आपण विचारूया की इथं सुशीला मावशी काय करतायत हे. सुशीला मावशी काय करताय तुम्ही इथं?
इथं परडीचं सामान, दिव, फळं, मुटकं, पोळ्या, हे परडीचं. हां, निवदाचं करतोय परडीच्या. हां,
काय वाटतंय तुम्हाला नैवेद्य करताना काय वाटतंय?
आम्हाला चांगलं वाटतं या देवाचं करायचं, हुरूपीनं वाटतं या.
गेली किती वर्ष झालं करताय?
गेली मी करते त्याला झाले 45 वर्ष.
पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतच.